नमस्कार मित्रांनो, आता रस्त्यावर लावलेल्या झाडांविषयीचा प्रश्न हा कुठल्याही स्पर्धा परीक्षेला हा प्रश्न येत असतो. तर बघा, असाच एक प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर झाडावरचे प्रश्न घेत असताना अगदी शॉर्ट ट्रिकने अगदी काही सेकंदामध्ये कशा प्रकारे सोडवता येतील हे आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर यामध्ये पहिलं उदाहरण आपण पाहण्याच्या अगोदर आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा. तर बघा मित्रांनो, काय आहे, पाचशे मीटर अंतराच्या रस्त्यावर पंचवीस मीटर अंतरावर एक याप्रमाणे झाडे लावली तर एकूण किती झाडे लागतील. आता बघा, हा एक रस्ता आहे आणि या रस्त्यावरती काय करायचं आहे तर पंचवीस मीटर अंतरावर म्हणजे या ठिकाणी पंचवीस मीटर, या ठिकाणी पंचवीस मीटर, या ठिकाणी पंचवीस आणि या ठिकाणी पंचवीस मीटर असे पंचवीस पंचवीस मीटर वरती काय करायचं आहे, आपल्याला झाडं लावायची आहेत. मग हे झाडं काढत असताना एक छोटी शॉर्ट ट्रिक सांगतो. तर काय करायचं आहे तर या ठिकाणी बघा, एकूण रस्त्याचं अंतर किती दिलेलं आहे, पाचशे दिलेलं आहे. मग या ठिकाणी पाचशे लिहून घेऊया आणि पाचशे लिहिल्यानंतर त्याला काय करायचं, दोन्ही झाडामधलं जे अंतर आहे या अंतरानं भागायचं. मग या ठिकाणी आपण पंचवीस न भागून घेऊयात. बघा, मग पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास, हे शून्य जशास तसं, म्हणजे या ठिकाणी वीस आलं. आता वीस उत्तर आलं आणि बघा, ज्या वेळेला आपण प्रश्नपत्रिका सोडवतो त्यावेळेला पहिलंच ऑप्शन वीस हे असतं आणि आपण पटमन्या लगेच आपलं जे उत्तर निघालं ते राईट करून घेतो आणि या ठिकाणी आपण चुकतो. कारण बघा मित्रांनो, ज्या वेळेला रस्त्याचे झाडं आपण काढू त्यावेळेला या ठिकाणी सुरुवातीला एक झाड असतं आणि याच्या पासून ही सुरुवात होते, मात्र आपण हे अंतर काही पकडत नाही. मग या ठिकाणी हे झाड आपल्याला काय करावं लागेल, पकडावं लागेल. म्हणून या आलेल्या उत्तरामध्ये एक आपल्याला काय करावं लागेल, ऍड करावं लागेल, मिळवावं लागेल. म्हणजे वीस आणि एक किती होतात, एकवीस. म्हणजे या ठिकाणी पाचशे मीटर अंतराच्या रस्त्यावर पंचवीस मीटर अंतरावर एक याप्रमाणे जर झाड लावलं तर टोटल झाडं जे येणार आहेत ते किती येणार आहेत मित्रांनो, एकवीस झाडं हे या ठिकाणी येणार आहेत. बघा, या ठिकाणी दुसऱ्या प्रकारचं एक उदाहरण पाहूया. तर या ठिकाणी उदाहरण काय आहे, दोनशे चाळीस मीटर रस्त्याच्या दुतर्फा प्रत्येकी पाच मीटर अंतरावर झाडे लावलेली आहेत, तर एकूण किती झाडे लावली. तर बघा, हा एक रस्ता आहे आणि या रस्त्याच्या दुतर्फा म्हणजे इकडल्या बाजूनी आणि इकडल्या बाजूनेही झाडे लावलेली आहेत. आता ही जी झाडे आहेत मित्रांनो, या दोन झाडामधला जो अंतर आहे हा किती आहे, पाच मीटर आहे. आणि रस्त्याचं जर पूर्ण अंतर बघितलं तर ते आहे दोनशे चाळीस मीटर. मग आता काय करायचं आहे, एकूण रस्त्याची जी लांबी आहे ही अगोदर घ्यायची आहे. मग रस्त्याची लांबी आहे दोनशे चाळीस मीटर आणि दोन झाडांमधील अंतर जे आहे हे आहे पाच मीटर. मग बघा या ठिकाणी काय करायचंय, पाच न या दोनशे चाळीस ला आपण भागून घेऊयात. मग पाच एक पाच, पाच चौक वीस, उरला चार, झाले चाळीस, पंचे आठ चाळीस, म्हणजे या ठिकाणी उत्तर येणार आहे अठ्ठेचाळीस. आता अठ्ठेचाळीस मध्ये काय करावं लागेल, तर या ठिकाणी सुरुवातीला जे एक झाड आहे हे झाड याच्यामध्ये मिळवावं लागेल आणि उत्तर येतं एकोणपन्नास. मग हे याचं उत्तर आहे का? नाही, कारण की रस्त्याच्या दुतर्फा म्हणलेला आहे, दुतर्फा म्हणजे रस्त्याच्या दोन्ही बाजूला. मग एका बाजूची झाडं ही एकोणपन्नास येणार आहेत मित्रांनो आणि दुसऱ्या बाजूची जी झाडं आहेत ते सुद्धा तेवढेच म्हणजे एकोणपन्नास येतील. आणि या दोन्हीची आपल्याला काय करावे लागणार आहे, बेरीज करावी लागणार आहे. मग या ठिकाणी बघा नऊ आणि नऊ अठरा होतात, अठराशे आठ झालं, हातचा एक आला, चार आणि चार आठ आणि एक नऊ, म्हणजे या ठिकाणी रस्त्याच्या दुतर्फा एकूण अठ्ठ्याण्णव झाडं ही आपली येणार आहेत. आता बघा मित्रांनो, आतापर्यंत आपल्याला रस्ता दिला होता आणि रस्त्यावरती एकूण झाडं किती असतील हे विचारलेलं होतं. आता याच्या पुढे पुढचं जे उदाहरण आहे तर याच्यामध्ये काय केलेलं आहे, तर एकूण झाडांची संख्या दिलेली आहे आणि या झाडांच्या संख्येवरून आपल्याला त्या रस्त्याची लांबी जी आहे ती काढायची आहे. तर उदाहरण काय आहे बघा, पाच मीटर अंतरावर एक याप्रमाणे रस्त्याच्या दुतर्फा अठ्ठ्याण्णव झाडे लावलेली आहेत, तर रस्त्याची लांबी किती? आता बघा हा रस्ता आहे आणि या रस्त्या दुतर्फा म्हणजे इकडल्या बाजूला आणि इकडल्या बाजूला दोन्ही बाजूला काय केलेले आहेत, झाडं लावलेली आहेत. हे टोटल झाडं किती आहेत मित्रांनो, अठ्ठ्याण्णव झाडं आहेत. मग आता एक याच्या अगोदर ज्या वेळेला आपण काय केलेलं आहे, आपण उदाहरण बघितले तर हे जे पहिलं झाड आहे तर ह्या पहिल्या झाडापासून ते हे दुसरं झाड आहे इथपर्यंत अंतर जे हे आहे ते आहे पाच मीटर मित्रांनो. आता ही शहाण्णव झाडं दोन्ही बाजूला आहेत, म्हणजे इकडे आणि इकडे समसमान असे झाडं हे लावलेली आहेत आणि दोन्ही मिळून झाडं किती आहेत, शहाण्णव आहेत. मग आपल्याला सगळ्यात अगोदर काय करावं लागेल की एका बाजूवरती जी झाडं लावलेली आहेत त्यांची संख्या आपल्याला काढून घ्यावी लागेल. मग बघा याच्यासाठी दोन्ही बाजूवरती आहेत, मग या दोन्ही बाजूपैकी एका बाजूवरती काढून घ्यायची आहेत, म्हणून काय करावं लागेल, शहाण्णव झाडाला दोन न काय करावं लागेल, भागावं लागेल. मग बघा बे एक बे, बे चौक आठ, उरला एक, झाले सोळा, बे आठ सोळा, म्हणजे अठ्ठेचाळीस झाडं हे या ठिकाणी आपल्याला काय होईल, पहिलं झाड सोडलं तर बाकी राहिलेली झाडं हे अठ्ठेचाळीस असणार आहेत. म्हणजे या अठ्ठेचाळीस झाडामध्ये प्रत्येकी पाच पाच मीटराचं अंतर हे या अठ्ठेचाळीस झाडामध्ये असणार आहे. म्हणून आपल्याला काय करावं लागेल, या अठ्ठेचाळीस झाडाला काय करावं लागेल तर बघा पाच न गुणून घ्यावं लागेल. म्हणजे आपल्याला या टोटल रस्त्याची लांबी जी आहे ती आपल्याला निघणार आहे मित्रांनो. मग बघा पंचाअठ्ठेचाळीस ला शून्य, हातचे आले चार आणि पाच चौक वीस, वीस आणि चार होतात चोवीस, म्हणजे दोनशे चाळीस मीटर ही काय असणार आहे, या रस्त्याची लांबी असणार आहे.